आता आपण पाहणार आहोत साडी. ऑनलाईन साडी मागवली मी कस्तुरी पैठणी यांच्याकडून. पहिल्या दोन मागवल्या त्या, आता ही तिसरी साडी. तर साडी कशी पाहूया आपण. आपल्या किरण मॅडम साडी काढतात, खोलतात, आता पाहूया कशी. डिलिव्हरी लय फास्ट आहे. परवा दिवशी साडी ऑनलाईन बुक केली आणि काल लगेच आली पण एका दिवसात. कलर सुंदर आहे ना, छान वाटते.
हम्म.
तर ही साडी आहे, ह्याच्यावरती कस्तुरी पैठणी नऊशे पन्नास रुपये किंमत दिली आहे, पण ही साडी ऑनलाईन फक्त सातशे रुपयाला दिली त्यांनी मला. अशी आहे संपूर्ण साडी पहा. खोल ना, पूर्ण खोल. आणि हा आहे ब्लाऊज पीस. ब्लाऊजला फक्त पाठीला डिझाईन आहे का?
हम्म.
बाईला, हां बाईला लेस आहे का?
बाई.
हां, ही बाईला पूर्ण लेस आहे का साडीला इथून तिथून? अशी साडी धरून दाखव ना. हां, अशी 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 धर. अगं सुईची धर साडी, सुईची धर अगं अशी. हां, हे बाईला येते, हे पाठीला येते डिझाईन. आणि ही लेस आहे, ह्या लेसची बाहीला येते डिझाईन. आणि ही लेस पूर्ण साडीला खालीपर्यंत, म्हणजे असं ब्लाऊज पीस मध्ये कट असते मध्ये ना, तसं नाही, पूर्ण छान आहे साडी.
पहिल्या दोन साड्या मी मागवल्या, त्याच्यामध्ये प पहिल्या साडीत मला जरा थोडंसं हे वाटलं होतं आणि दुसऱ्या साडीत पण जरा धागे निघायचे, पण ते एकदा दोनदा धुतल्यावर छान निघाली साडी, मस्त दिसते. आणि ही पण छान आली साडी, सातशे रुपयाच्या मानाने खूप सुंदर साडी आली. तुम्हाला कशी वाटली मला मस्त कमेंट करून सांगा, कशी वाटते साडी, छान दिसेल का मला.